साठी सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार, त्या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. बघा, लाडक्या बहिणींना दहा सप्टेंबरची ही अपडेट आहे. एकवीसशे रुपये जमा होणार का ऑगस्ट हप्ता वाटप आणि मोठी घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे, परंतु याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असे सांगितले आहे. बघा, त्याचबरोबर सरकारचा लाडकी बहीण योजनेत सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. कंटिन्यू पाच वर्ष ही योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि बघा, या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. अजूनपर्यंत दोन हजार चोवीसपासून ही योजना सुरू केली असून आतापर्यंत जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. बघा, त्या संदर्भात मोठी अपडेट काय आहे, जेव्हा आदिती तटकरे मॅडम असे म्हणाले आहेत, मंत्री आदितीताई तटकरे यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये एकत्र येणार का, असाही प्रश्न महिलांकडून उपस्थित केला होता. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. बघा, कोणतीही घोषणा झालेली नाही आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, जाहीरनाम्यात त्यांनी सांगितले होते आदितीताई तटकरे मॅडमांनी की पाच वर्षासाठी आम्ही ही जाहीरनाम्यात एकवीसशे रुपये आश्वासन दिलं होतं, ते आम्ही नक्की पूर्ण करू, पण सध्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ नियमितपणे पोहोचणे याला सरकारचं प्राधान्य आहे. योग्य वेळी एकवीसशे रुपये देण्याचा लाभ जो आहे तो आम्ही घेणार आहोत. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, काय मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम तुमच्यासाठी लवकरच एकवीसशे रुपये हप्ता आहे तो सुद्धा आम्ही वाटप करणार आहोत. मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. परंतु बघा, आता लवकरच तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचा हप्ता आहे, म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता येणार आहे, कारण जी आर पण प्रसिद्ध झालेला आहे. बघा, लाडक्या बहिणींना जी आरसुद्धा आलेला होता की लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये हप्ता म्हणजे जो आहे तीन हजार रुपये आम्ही लाडक्या बहिणींना देणार आहोत, दोन हप्त्यांचे पैसे देणार आहोत असा जी आर आता आलेला होता. बघा, ते जी आरमध्ये असं सांगितलं नाही की तीन हजार, परंतु ऑगस्ट महिन्याचे पैसे वितरित केले जाणार असा त्या जी आरमध्ये उल्लेख होता. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. आणि यशस्वीरित्या लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, म्हणजे कोणत्याही अडीअडचणी न येता लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे पैसे पण मिळालेले आहेत. त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सरकारने चांगली प्रेरणा दिलेली आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर व्यवसाय, स्वतः व्यवसायसुद्धा करू शकतात. लाडक्या बहिणींना मुंबई बँकेने एक लाख रुपयेपर्यंत लोनसुद्धा झिरो टक्के व्याजदरामध्ये देणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, काही काही महिलांनी जे कटलरी व्यवसाय सुरू केलेला आहे, काहींनी साडींचा बिझनेस सुरू केलेला आहे, काही महिलांनी स्वतःचा गृहउद्योग सुरू केलेला आहे. म्हणजे ही सर्वात मोठी. आणि लाडक्या बहिणींना बघा फ्रीमध्ये तुम्हाला तीन गॅस सिलेंडरसुद्धा मिळणार होते. बघा, फ्रीमध्ये तुम्हाला तीन गॅस सिलेंडरसुद्धा मिळणार होते. वर्षाला हे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या ताईंसाठी पुढे भविष्यामध्ये त्यांना यशस्वीरित्या लाडकी बहीण योजना जी आहे ती राबवायची आहे आणि त्यांना एकवीसशे रुपयेसुद्धा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये देणार आहोत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा, चौदावा हप्ता तुमचा हा लवकरात लवकर जमा होणार आहे, ऑगस्ट हप्ता. त्या संदर्भात बहुतेक जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना पैसे आलेले सुद्धा आहेत. तुमच्या जिल्ह्यांमध्ये आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला.
तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा घोषणा केलेली आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना आम्ही पैसे जमा करणार आहोत. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा मोठी माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आम्ही कोणत्याही क्षणी जो निधी आहे तीन तीनशे तीस कोटी, बघा तीनशे तीस पॉईंट तीस कोटी एवढा तीनशे तीस कोटी रुपयाचा निधी ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्या म्हणजे लाभ जो आहे तो मंजूर झालेला आहे. तीनशे तीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना खात्यामध्ये हे डी बी टीद्वारे आम्ही हे पैसे ट्रान्सफर करणार आहोत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे हे येऊ शकतात, त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आपले मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.